नागरिकांनी रस्त्यावरून चालताना व वाहन चालवताना रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करावे, यासाठी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन तसेच रस्ता सुरक्षा अभियान निमित्ताने कोपरखैरणे ट्रॅफिक पोलीस विभाग माध्यमातून कोपरखैरणेमध्ये रस्ता सुरक्षा रॅली काढण्यात आली. विना हेल्मेट दुचाकी चालविणे, चुकीच्या बाजूने वाहन चालविणे इत्यादी गोष्टी टाळव्यात. रस्त्यावरून चालणाऱ्या पादचाऱ्यांचा कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी. योग्य रीतीने वाहन पार्किंग करणे या रस्ता सुरक्षेच्या नियमाचे नागरिकांनी पालन करावे, या रॅलीच्या माध्यमातून सांगण्यात आले. समाज, कुटुंब, मित्र, परिवार यांना रस्ता सुरक्षतेबाबत माहिती देऊन जनजागृती करावी असे पण करण्यात आले. रस्त्यावरून वाहन चालवताना स्वतःची तसेच इतरांची काळजी घ्यावी. अपघातमुक्त करण्याचा संकल्प सर्वांनी करूया असे आवाहन केले. रॅलीमध्ये कोपरखैरणे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.